फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. प्रेमसंबंधानंतर लग्नाचे आमिष दाखवून वारंवार बलात्कार केला आणि नंतर लग्नास नकार दिल्याच्या गुन्ह्यात कणकवली शहरातील सौरभ बाबूराव बर्डे, वय वर्ष 31, राहणार शिवाजीनगर, गल्ली नंबर 3 या आरोपीला कणकवली पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पीडित महिलेने कणकवली पोलीस ठाण्यात 10 फेब्रुवारी रोजी सकाळी फिर्याद दिली. पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार आरोपी सौरभ बर्डे यांनी लग्नाचे आमिष दाखवून पीडितेवर जानेवारी 2024 ते 9 फेब्रुवारी 2025 या दरम्यान वारंवार बलात्कार केला. त्यानंतर पीडितेने लग्नासंदर्भात विचारणा केली असता लग्नास नकार दिला म्हणून पीडितेने कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी सौरभ बर्डे याने पीडित महिलेवरती कणकवली शहरातील विद्यानगर येथील एका अपार्टमेंटमध्ये तसेच आशी रोडवर एका हॉस्पिटलसमोरील एका बिल्डिंगमध्ये आणि कणकवली मुडडोंगरी येथे बलात्कार केल्याची फिर्याद दिलेली आहे. पीडित महिलेने फिर्याद दिल्यानंतर लागलीच पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे यांनी सहकारी पोलिसांसह आणि होमगार्डसह संशयित आरोपीच्या कणकवली शहरातील शिवाजीनगर येथील घरी जाऊन त्याला ताब्यात घेत कणकवली पोलीस ठाण्यात आणले. पीडितेच्या फिर्यादीनुसार संशयिताकडे प्राथमिक चौकशी केल्यानंतर आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम 69 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित आरोपीची कणकवली उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे हे करत आहेत. आरोपी बर्डे याला उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.